म्हणजे दिलेला आशीर्वाद परत निघत नाही का? म्हणजे हा?
बाबा, ज्याप्रमाणे म्हणलं देवाची गवळण झाली,
देवाची गणगवळण झाली,
म्हणलं या ठिकाणी पंचनामान पंचतत्वान जागरणाचा कार्यक्रम मांडला.
जागरणाचा कार्यक्रम झाला, हा
म्हणून म्हणलं दादा, कारण तेहतीस कोटी देव जर कधी जागरणाला बोलवले नाही, जर जागरणाला बोलवले नाही म्हणलं दादा, तर म्हणलं दादा त्या जागरणाला किंमत नाही.
बोलवले पाहिजे, हा किंमत नाही, हा
त्याच्यामुळे म्हणलं दादा, ज्या परमाने मंडळीला म्हणलं दादा भोजनासाठी आमंत्रण दिलं नाही तर मंडळी जेवणाला येत नाही.
दिलं जेवणाला येत नाही.
त्याप्रमाणे म्हणलं दादा, जर कधी देवाला भंडार दिला नाही तर देव जागरणाला येणार नाही.
हा
त्याच्यामुळे म्हणलं दादा, हा
दादा अशा बुंदी राहीना ना कोणी बी यस, मटण राहीना ना कोणीच येत नाही.
हा
उलट झालं का?
हा
उलटली का मी? अहो तेवढ्यासाठी मी नामपूरला शेंगदाणे डॉक्टरकडे गेलो.
होय.
सैंदाने सैंदाने
सैंदाणे
शेंगदाणे नाही रे, सैंदाणे म्हणणार.
शेंगदाणे सैंदाने
सैंदाणे का?
हा
मी त्या डॉक्टरले म्हणतो चांगला टूप लाव भाऊ, मी कव मव उलटी येस.
तुला माहित आहे का?
म्हणजे भाषा उलटी झाली माझी, भाषा उलटी झाली.
हा,
मला वाटलं ती उलटली.
त्याच्यामुळे म्हणलं दादा, या ठिकाणी तेहतीस कोटी देवाचं जागरण टाकलं पाहिजे, बरोबर आहे.
हा टाकलं पाहिजे, वय वय
आणि तेहतीस कोटी देव या जागरणासाठी बोलवले पाहिजे म्हणलं.
बोलवलं पाहिजे.
तेव्हा म्हणलं दादा त्या कार्याला काहीतरी सिद्धता येणार.
येणार.
त्याच्यामुळे म्हणलं दादा तेहतीस कोटी देवाला जागरण बोलवण्यासाठी म्हणलं दादा, कारण आमचे कॅशेस्टार आपले विनोद भाऊ यांनी देव जागरणासाठी बोलवायचे आणि.
हा.